नाशिक शहरातील नामवंत वास्तुविशारद तज्ज्ञ, जाधव संकुल ग्रुपचे संचालक तसेच सातपूर प्रभागाचे माजी सभापती तथा माजी नगरसेवक नंदूशेठ जाधव यांनी यंदा नाशिक महानगरपालिकेची निवडणूक लढवायची नाही असं ठरवलं होतं. मात्र गेल्या 8 दिवसांपासून राजकीय, सामाजिक, धार्मिक अशा विविध क्षेत्रातील असंख्य मान्यवरांच्या तसेच प्रभाग क्रमांक 10 मधील असंख्य नागरिकांच्या आग्रहाखातर माजी नगरसेवक नंदूशेठ जाधव यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षाच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 10 मधून निवडणूक लढवण्याचं ठरवलं आहे. रविवारी दिनांक 28 डिसेंबर रोजी सायंकाळी श्री तेजोमय महादेव मंदिराच्या प्रांगणात अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये प्रभागातील असंख्य नागरिकांच्या आशीर्वादाने नंदूशेठ जाधव यांनी शिवसेना शिंदे गटाकडून निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर केलं आहे. याप्रसंगी माजी नगरसेवक मधुकर जाधव, विक्रम नागरे, स्वप्नील पाटील, अरुण घुगे, दिलीप नेरे, सुदाम बावले, सर्जेराव शिंदे, राजेंद्र खैरनार, संजय शिंदे, समाधान तिवडे, संजय वाणी, लक्ष्मण खालकर, सुभाष महाराज जाधव, सर्वनाथ घुमरे, अनिल भावले, संकेत नागरे, नाना वाघ, विजय बुरकुल, प्रमोद गलांडे आदींसह असंख्य मान्यवर यावेळेस उपस्थित होते.
भाषणचं काम नाही आपलं,
कामाचं काम आहे. बोला बोला अण्णा, बोला.
आपल्याकडं वेळ कमी आहे. समोरच्याकडं पक्षामध्ये 40-40 लोकांना आश्वासन दिले. किती? आम्ही 4 आहे, पाचवा नाही आमच्या. तुमची सर्वांची साथ लागेल. आपल्याकडे दिवस कमी आहे. जाधव संकुल होळकर चौक शनी मंदिर नाही आपलं. आपला प्रभाग 41,000चा. किती? तुम्ही तिघा ओढून जेवढं ओढा, 8-9 हजार मी एकटी घेऊन येतो. फक्त आता काय आहे, मी काल तर शेटशी बोलून एवढं, काल बीजेपीने सांगितलं युती करायची नाही. मला शिवसेनेने सांगितलं विक्रम तुझे फॉर्म ताब्यात ठेव. काय फॉर्म ताब्यात ठेव, यदा कदाचित उद्या युती जरी झाली तुम्ही फॉर्म भरून निघून जा, माघार घ्यायची नाही. तुमचे फॉर्म पण मी घेऊन आलोय. फक्त आपल्याला संकुल धरून चालणार नाही. प्रभागात जेवढे नातेवाईक आहे, आपल्या ओळखीतले गाववाले, तालुक्याचे लोक यांना समजून सांगा. आम्ही यांना आज नाही बघितलं, हे आमच्या नजरेत 40 वर्षापासून आहे. तर उद्या विजयाचे शिल्पकार व्हायचं ना आपल्याला, मग ताकदीने फॉर्म भरला यायचं. आपण समोरची जे राहिले नाहीये ते गपचूप फॉर्म भरणार आहे, त्यांच्या मला डोक्याच नाहीये. ते 40 लोक त्याच्या अंगावर येतील, ते आपण 4 लोक खूप आहे. धन्यवाद.
आज तर खरं तर खूप आनंदाची गोष्ट आहे, कारण गेल्या 4 महिन्यापासून आम्ही तिघं तर होतो, पण चौथा उमेदवार कोण घ्यायचा ही खूप मोठी चिंता होती. आणि रात्रीच आमचं असं ठरलं की अजून पण आपल्याकडे कमीत कमी 15 ते 20 उमेदवार डोळ्यासमोर होते. आणि खरं सांगायचं, तुमच्यापासून काही लपवत नाही, मी एक साधारण माणूस आहे म्हणून मी खरं खरं सांगून देतो की दुपारपर्यंत आमचेच इंडिकेटर लागले होते की आमचा पत्ता कट होतो का काय. पण विक्रम अण्णा नागरे आम्ही तिथं असा भक्कमपणे तळ ठोकून बसून ठेवला होता की 4 तिकीटं तुम्ही घेऊन या, आम्हाला माहिती नाही. आणि शेठनी काल रात्रीपर्यंत शेठशी बी आम्ही सर्व संपर्कात होतो. त्यांची बुवा 26 मधून उभं राहायचं का 10 मधून उभं राहायचं असं खूप काही कन्फ्युजन होतं. पण मोठ्या शेठच्या आशीर्वादाने, मोठे शेठनी जे आदेश दिला त्याच्यानंतर नंदू शेठनी आम्हाला सर्वांना कळवलं की ठीक आहे, आपण एकजुटीने लढू. खरं सांगतो शेठ, तुमच्यासमोर कौतुक करणं सोपं आहे, कारण एवढं हे नाही आहे. तुम्ही जे ज्येष्ठ जे नगरसेवक पद आज 25 वर्षापासून तुम्ही नगरसेवक होते आणि तुमचा अनुभव आम्हाला तिघांनाही कामा येणार आहे. कारण नागरेताई असो, तुम्ही असो, अशा ज्येष्ठांचा अनुभव, मी जरी वयाने मोठा असलो पण पल्लवीताई आणि मला राजकारणाचा अनुभव खूप कमी आहे. तर हे दोन ज्येष्ठ आल्यामुळे आपला पॅनल हा 100% विजय होणार, कारण आपल्याला प्रामाणिकपणे काम करायची आहे. आजच तुम्ही एक तासापूर्वी ठरलं की आपल्याला छोटीशी मीटिंग घ्यायची आहे. जर तुम्ही 500-1000 लोक एक फोनवर जमा करू शकता तर आम्हाला 100% गॅरंटी आहे की आपला विजय हा आजच निश्चित आहे. आणि अण्णा, तुम्ही जो शब्द पक्षाला दिलाय
एक एक ओ बघा, एक तासात एवढी पब्लिक आहे तर 15 दिवसात किती जण?
किती अण्णा?
यांची यावेळेस आम्ही भरून काढू एवढं आश्वासन देतो. 2017ची जी खंत राहिली होती तर सेठ नगरसेवक होता होता राहिले, माझ्याच विरोधात होते, ती खंत आता भरून काढू आणि आम्ही सगळे एकत्र आलोय.
आता एकत्र आलो.
विलास अण्णांकडे विक्रम जाऊन आलेला असेल आणि त्यांनी शब्दही घेऊन आलेला असेल एबी फॉर्मचा, असं मला वाटतंय, कारण की त्याचा शब्द कोणी टाळत नाही सहसा.
जाधव संकुल तसेच श्रेया संकुल परिसरातील कल्पना ठोंबरे, सोनाली पोटे, रेखा जाधव, नैना जाधव, जाधव संकुल ग्रुपचे संचालक गौरव जाधव, बबलू निकुंभ, किरण विधाते, प्रतीक शिवणकर, रोहित वाघ, अमर शेवकर, सुनील मेनकर, अंकुश देशमुख, राहुल महाले आदींसह शिवराज्य मित्रमंडळ, एकता मित्रमंडळ, अहिल्याबाई होळकर चौक मित्रमंडळ, तुळजाभवानी महिला मित्रमंडळ, श्रेया संकुल मित्रमंडळ यांसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तुषार ढेपले, अटल न्यूज, सातपूर.